PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आंतरराष्ट्रीय कराटेपटू वाघमारे सरांचा विविध संघटनेकडून सत्कार संपन्न. मलेशिया येथील आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत वाघमारे सरांनी मारली बाजी. दिनांक आठ मार्च ते दहा मार्च दरम्यान कोलालामपूर, मलेशिया येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय तेरा सायलेंट नाईट कराटे कप दोन हजार चोवीस अनुभवी सिनियर गटातून कता प्रकारामध्ये सांगोल्याचे जी के वाघमारे सर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. या जागतिक स्पर्धेमध्ये सत्तावीस देशांचा सहभाग होता. या जागतिक स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावून सांगोल्याचं नाव जगाच्या इतिहासामध्ये वाघमारे सरांनी कराटेच्या प्रा पटांगणावर आपले स्थान सिद्ध केलं. त्यांच्या या यशाबद्दल वाघमारे सरांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अनुभवी सिनियर गटातून यश मिळवणारे वाघमारे सर हे पहिले भारतीय आहेत. त्यांना या यशाबद्दल सह्याद्री इंग्लिश मीडियम, विद्यामंदिर इंग्लिश मीडियम, शिवप्रेमी मित्रमंडळ छत्रपती शिवाजीनगर, गणेशोत्सव मंडळ, संदीप चौगुले मित्रपरिवार, माननीय अरविंद भाऊ केदार, प्रताप आबा इंगोले, बाळू शिंदे, बापूसाहेब भाकरे, बापूसाहेब ठोकळे, गणेश करे, अरबळी साडी सेंटरचे डॉक्टर चंद्रकांत धांडोरे, दीपक ऐवळे, स्वातीताई मगर, भाई राजू मगर, सह्याद्री परिवाराच्या सुवर्णाताई इंगोले, डॉक्टर दिलीप कुमार इंगोले, अनिता इंगोले, देवेंदर खटावकर, भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चेतनसिंह उर्फ बाळासाहेब केदार, शेतकरी कामगार पक्षाचे माननीय बाबासाहेब देशमुख, जयंत लाडे, विवेक देशपांडे, संदेश पलसे, मझहर फारुकी, रतनलाल चौधरी, शंकरांना बनकर, किशोर बनसोडे सर, सुभाष बनकर, संजय हसबनीस, अभिजित मोहिते, समीर पाटील, अर्जुन गारळे आदींनी वाघमारे सरांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या व सुनील वाघमारे सर यांचे यावेळेस मार्गदर्शन लाभले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.